ज्येष्ठ अभिनेते जयराम कुलकर्णी हे तुमच्या लक्षात आहेत का? jairam kulkarni यांनी त्यांच्या अभिनयाची कारकीर्द नाटकापासून सुरू केली होती. ते सातवीत असताना मोरूची मावशीमध्ये झळकले होते. सोलापूरमध्ये शालेय शिक्षण घेणाऱ्या jairam kulkarni यांनी पुढे जाऊन पुण्यात एस पी कॉलेजमध्ये प्रवेश मिळवला. इथं त्यांची ओळख शरद तळवलकर, श्रीकांत मोघे यांच्याशी झाली आणि त्यामुळे साहजिकच त्यांना त्यांचा अभिनयाचा मार्ग सापडत गेला. पुढे त्यांनी चित्रपटांमध्ये अनेक विविधांगी भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनात स्वतःची जागा बनवली. महेश कोठारे, सचिन पिळगावकर यांच्या बऱ्याच चित्रपटात ते दमदार भूमिकेत दिसले. बाळाचे बाप ब्रह्मचारी, मुंबईचा फौजदार, लेक चालली सासरला, धुमाकूळ, माझं घर माझा संसार, अशी ही बनवाबनवी, आयत्या घरात नागोबा, धूमधडाका अशा चित्रपटांमध्ये ते झळकले. आज आम्ही तुम्हाला jairam kulkarni यांच्याविषयीची खास गोष्ट सांगणार आहोत. jairam kulkarni यांची सून ही लोकप्रिय अभिनेत्री आहे. jairam kulkarni यांच्या पत्नीचं नाव हेमा, त्या डॉक्टर आहेत. तर त्यांचा मुलगा हा वकील आहे. त्यांचं नाव रुचिर कुलकर्णी असं आहे. तर त्यांच्या लोकप्रिय सूनबाईंचं नाव आहे mrunal kulkarni. मृणालला आपण अवंतिका, सोनपरी, फते शिकस्त, रमा माधव, गुंतता हृदय हे, माझं सौभाग्य अशा मालिका आणि चित्रपटांसाठी ओळखतो. मृणाल ही jairam kulkarni यांची सून आहे. तर शिवानी रांगोळी ही त्यांची नातसून आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतून शिवानीनं प्रेक्षकांची मनं जिंकली होती. तर माझा होशील ना फेम विराजस कुलकर्णी हा त्यांचा नातू आहे. सतरा मार्च दोन हजार वीसला jairam kulkarni यांचं निधन झालं. तर मग jairam kulkarni यांच्या कोणत्या भूमिका तुमच्या लक्षात आहेत हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सोबतच मृणाल कुलकर्णीची कोणती भूमिका तुम्हाला खूप आवडते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.